नमस्कार. मध्ये थोडासा गॅप पडला, 2 दिवसांची सुट्टी झाली आणि मी जसं तुम्हाला म्हणालो की सोमवारी किंवा मंगळवारी आपण परत भेटू, त्या पद्धतीनं आज पुन्हा एकदा कांदा बाजारभाव आणि त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. काही माहिती माझ्याजवळची आहे ती तुम्हाला सांगणार आहे. आजचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे या आठवड्यात बाजारभाव कसे राहतील, आत्ताचे बाजारभाव कसे आहेत, निर्यातीचा परिणाम होईल का, सोलापूरच्या आवक आणि पुण्याची आवक, नाशिकची आवक यामुळे किंवा एकूण राज्याच्या आवकेमध्ये काय फरक आहे आणि त्याचे शेतकऱ्यांवर काय परिणाम होणार आहेत. याच्यानंतर फेब्रुवारीमध्ये बाजारभाव कसे राहतील असाही प्रश्न आहे, मार्चमध्ये बाजारभाव कसे राहतील असाही प्रश्न आहे, त्याच्याही विषयी आपण थोडीशी माहिती घेऊ. पण आताचं जे बाजारभाव आणि त्याची आकडेवारी माझ्यापुढे आहे ते मी तुम्हाला सांगतो. पुढे जाण्यापूर्वी नेहमीचाच जे आव्हान आहे, अनेक जण लाईक आणि सबस्क्राईब करतायत, काहींनी जे नवीन असतील किंवा केलं नसेल त्यांनी पुन्हा एकदा चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की जेणेकरून तुम्हाला वेगवेगळे अपडेट्स त्या त्यावेळेस मिळत राहतील. येणाऱ्या काळात माझी अशी इच्छा आहे की तुमच्यापैकी अनेकांनी, काहींच्या कॉमेंट मी आता तुमच्या प्रतिक्रिया असतील ह्या सगळ्यांना मी या चॅनलमध्ये स्थान देतो आहे, पण भविष्यात मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष मुलाखती पण या चॅनलवर याव्यात. तुम्ही स्वतः माझ्याशी बोलावं, तुमची मतं मांडावीत, असाही आपला पुढचा प्लॅन असेल. तर त्या दृष्टीनं आम्ही काही इकडे तांत्रिकदृष्ट्या काही बदल करता आले तर तो एक भाग आहे. काहींनी माझ्याकडे माझे मोबाईल नंबर मागितला, मोबाईल नंबरही मी देईन. मधल्या काळामध्ये थोडंसं आणखी एक मोबाईल घेण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक वेगळा मोबाईल असावा आणि त्यांना पूर्ण न्याय देता यावा हा प्रयत्न आहे. त्यामुळे येणाऱ्या 15 दिवसात 20 दिवसात मी इथं मोबाईल नंबर शेअर करीन. पण मोबाईल नंबर जरी नसला तरी आपल्यामध्ये तसा अडथळा येत नाही आहे, कारण इथे कॉमेंटमध्ये तुम्ही मला प्रश्न विचारता आहेत, काहींना मी माझा मेल ID दिलेला आहे, तो सगळ्यांसाठी उपलब्ध आहे. त्याच्यावरही तुम्ही मला जे काही सल्ला द्यायचा असेल किंवा काही तुम्हाला काही सुचवायचं असेल, काही माहिती विचारायची असेल तर ते विचारा. पुढे जाण्यापूर्वी एक डिस्क्लेमर मी नेहमीप्रमाणे देतो की कांदा बाजारभाव ही कांद्याचे उत्पादन, आवक, हवामान, निर्यातीची धोरणं आणि ग्राहकांकडनं आलेली मागणी यावर अवलंबून असते. बरेचदा असं होतं की कुठेतरी खुट्टं होतं, कोणीतरी काहीतरी अचानक एखादा आदेश येतो किंवा मध्येच काहीतरी पिल्लू सोडून दिलं जातं आणि त्याच्यामुळे सुद्धा शेअर मार्केट जसा गडगडतो तसा हा बाजार पडतो, कारण हा शेवटी मानवी भावनांवर चालणारा बाजार आहे. म्हणजे तुम्ही अमुक एवढं पिकवलं तर त्याला तेवढाच भाव मिळाला पाहिजे ही रास्त मागणी असली तरी बरेचदा बाजारात एखादा व्यापारी फोनवर बोलता बोलता दुसरीकडे जातो, दुसऱ्याला वाटतं की अरे काहीतरी याचं आहे त्याच्यामध्ये की मग हा खरेदी करत नाही तर मग आपणही कशाला करायचं, भाव पडतात. खूप प्रसंग असे होतात, कुठेतरी दुसरीकडेच पूर येतो आणि त्याचा फटका एक 500 किलोमीटरवर असलेला नाशिकला बसतो किंवा सोलापूरच्या बाजारभावांना बसतो, नगरच्या बाजारभावांना बसतो, असं आहे.
आजच्या बाजारभावांचं आणि एकूण विश्लेषण जे आहे आठवड्याचं एकूण कसं बाजाराचा कल राहील की त्याचा एक अंदाज आपण घेऊ. हे अंदाज म्हणजे भविष्य किंवा एखादा आकडा नव्हे हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये तुमचं स्थानिक जे बाजार आहे म्हणजे बरेच जण सोलापूरवरनं हे बघत असतात, नगरवरनं बघत असतात, पुण्याहून आहे, काही नाशिकचे आमचे शेतकरी आहेत, तर त्या त्या परिस्थितीचा विचार तुम्ही करा. माझ्याकडे आत्तापर्यंतचं जे ऑब्झर्वेशन आहे आणि जी माहिती आहे त्याच्यावरनं मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो आणि नंतर मग आपण आठवड्याचे बाजारभाव कसे राहतील ते बघूया. तर पहिलं असं आहे की आत्ताच्या याच्यामध्ये असं आहे की नाशिकमध्ये सरासरी लासलगाव, पिंपळगाव आणि बाजूचे जे दोन जे काही आहे चांदवड आहे, कळवण आहे, येवला, मनमाड या सगळ्या बाजारां मिळून जर रोजची आवक 2 ते 1.75 ते 2 लाखांवर जर समजा राहिली तर त्याच वेळेस राज्यातली आवक जर 3.5 ते 4 लाख क्विंटलपर्यंत गेली तर सरासरी जे बाजारभाव आहे ते साधारण 1800 ते 2000 या दरम्यान असतात किंवा 2000च्या खाली कोसळलेले दिसले. मागच्या म्हणजे काही मागच्या महिन्याचं डिसेंबरचं ॲनालिसिस करून हे सांगतोय, नंतरही साधारण तोच ट्रेंड आहे. बघा, नाशिकची आवक साधारण 2 लाख क्विंटल आणि राज्याची 4 लाख. आता दुसरा एक भाग आहे, नाशिकची आवक मात्र 1.75 लाख किंवा 2 लाख क्विंटल होती आहे, पण राज्याची आवक घटली आहे. म्हणजे जसं मागच्या आठवड्यात काय झालं की सोलापूरला सुट्टी आली, मकर संक्रांत, आणि यामुळे अनेक बाजारपेठा बंद राहिल्या, पण नाशिकची आवक जी आहे ती साधारण तिच्यातही घट झाली, पण 2 दिवस असे होते की ज्यावेळेस ती सगळ्या राज्याची आवक जी होती ती 2.5 लाख किंवा साधारण 2.75 लाख क्विंटलपर्यंत गेली होती आणि 2 दिवस मात्र ती 1-1 लाख क्विंटल अशीच होती. तर त्यामध्ये नाशिकचा वाटा हा साधारण 1-1.5 लाखाच्या पुढे होता. तर तरी पण बाजारभाव मात्र टिकून राहिले आणि त्यात थोडीशी सुधारणा झाली, म्हणजे किती 2100 ते 2300च्या दरम्यान ते टिकून राहिले. आता पुढे पुणे बाजारभाव जे आहेत दररोजचे त्याच्या तुलनेत लासलगावच्या बाजारभावामध्ये साधारण 150 ते 200 रुपयांचा फरक असतो. असं प्रत्येक वेळेस होईलच असं नाही. एकदा तर असं झालं की लासलगावचे जास्त होते आणि पुण्याचे कमी होते, पण जवळपास 80 ते 90% वेळेला असं होतं की पुण्याच्या बाजारभावाच्या तुलनेत लासलगावच्या बाजारात 100 ते 150 रुपयांचा फरक पडतो. लासलगावचे बाजारभाव जे असतात त्याच्या तुलनेत शेजारी असलेलं मनमाड, येवला, नगरमधलं राहता असेल, नगर असेल, या बाजारांमध्ये साधारण 100 ते 150चा फरक पडतो. लासलगाव आणि पुणे यांच्या बाजाराच्या तुलनेत सोलापूरचे बाजारभाव एरवी, म्हणजे मी अगदी पीक सीझनला उन्हाळ्याचं सांगत नाही आहे, मी तुम्हाला खरीप आणि लेट खरीपाच्या वेळेस हे सोलापूरचे बाजारभाव हे थोडेसे कमी असतात, साधारण 100 ते 150 रुपयाचा फरक असतो. म्हणजे तुम्हाला जर कॅल्क्युलेट केलं की सकाळी मी जर तुम्हाला सांगितलं की लासलगावचे बाजारभाव आज 2000 आहे, पुण्याची आकडेवारी माझ्याकडे नाही आहे, तर तुम्ही असं सांगू शकता की पुण्याला साधारण 2300 रुपये वगैरे असले पाहिजे.
सोलापूरला साधारण 1800-1900 रुपये असले पाहिजे. तर हा साधारण 80 ते 90% वेळेस हे ऑब्झर्वेशन आहे, ज्याची मी सगळे आकडेवारी काढली आणि त्याच्यावरनं हे कन्क्लुजन, हा निष्कर्ष काढला, हे कन्क्लुजन केलेलं आहे. उगाच असे काहीतरी व्हेग कॉमेंट मी करत नाही आहे, पण हे असं होईलच असं नाही आहे. आता हा एक बाजारभावाचा जो कल आहे ते तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. मागच्या वेळेस मी असं सांगितलं की आठवड्याच्या शेवटी गुरुवार, शुक्रवार, शनिवार कांदा कमी होतो आणि मार्केटमध्ये कांदा कमी झाल्याने जर तो राज्यभराचा जर कमी होत असेल, मग नाशिक असेल, सोलापूर असेल, तर साधारण बाजारभाव स्थिर राहतात किंवा वधारतात. वधारला तर एखादा रुपयाचा फरक पडतो. काहींनी त्याची गमती पण केल्या, तर तो आता भाग वेगळा आहे. मधल्या काळात आपण तणनाशक आणि त्यामुळे होणारं नुकसान आणि एका बाजूला बाजारभावाचा जो कल आहे अशा सगळ्या गोष्टी बघितल्या. याबद्दल पुन्हा काही शेतकऱ्यांनी आभार मानले की तुम्ही त्या कंपनीचे थेट नाव दिले आहेत आणि या सगळ्या याच्यातनं तुम्ही हा पण विषय मांडता आहात. याचं कारण असं आहे की शेतकऱ्यांना न्याय मिळावा, त्याचं नुकसान होऊ नये. आणि हा व्हिडिओ जे बघतायत, जे काही 20-25 हजार 30 हजार लोक आहेत, त्यांनी जर बघितलं असेल तर संबंधित कंपनी किंवा जे कुठलं औषध असेल ते त्यांनी फवारू नये किंवा फवारायचं असेल तर निदान तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घ्या, असं मी सगळ्यांना सांगत असतो. तर त्या विषयानंतर मागे मी कांद्याच्या बाजारभावाबद्दल जे बोललो तर त्याचं थोडं थोडं ते टिकून राहिले किंवा तो अंदाज थोडा थोडा खरा ठरला. मी असा दावा नाही करत की माझे अंदाज आणि या पद्धतीनं तसंच असावे. आणि तुम्ही पण, मीच काय की अगदी कसलेला व्यापारी असेल, कसलेला निर्यातदार असेल किंवा अगदी 10,000 वर्ष जरी आपण ते सगळं डेटा केला, हे मी गंमत म्हणून सांगतो, तरी पण कांदा ही अशी कमोडिटी आहे की ती केव्हाही वर खाली होऊ शकते. त्यामुळे आमचे बाजारभाव जेव्हा येतील त्याही वेळेस तुम्ही तुमच्या पद्धतीचं लोकल स्थिती काय असेल त्यानुसार निर्णय घ्यावा. आता पुढच्या आठवड्यापुढे जाताना आजचे बाजारभाव काय ते बघूया. आता मी लासलगावच्या सचिवांशी बोललो, त्यांनी सांगितल्याप्रमाणे सकाळी आजचे बाजारभाव जे आहे कालच्या तुलनेत साधारण 150 रुपयांनी कमी झालेले आहेत. काल लासलगावचे बाजारभाव सरासरी 2500 रुपये होते. आजचे जे बाजारभाव आहेत ते सरासरी 2350 आहेत, जास्तीत जास्त 2950 आहेत. ही आजची आकडेवारी आहे. इतर ठिकाणी काय परिस्थिती ते आता माझ्यासमोर ते एक दोन मिनिटात बघूया. छत्रपती संभाजीनगरला 2000 सरासरी बाजारभाव चालू आहे. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये 2100 रुपये सरासरी आहे. कराडला हळवा कांदा आहे तिथं 2500 रुपयाचा भाव आहे. स्वाभाविक तिथं आवक कमी आहे, 150 किलो आहे. येवल्याला आजचे बाजारभाव टिकून आहे ते 2000ला आहे. अंदरसूरला 2000 असं दिलेलं आहे. बरेचदा येवल्यामध्ये थोडंसं मला असं वाटतं हे बाजार समितीचे बाजारभाव माझ्याकडे येतात तर काही वेळेस ते इकडे तिकडे होऊ शकतात, पण इथंच तरी सध्या तशा पद्धतीचं आहे.
हे सकाळच्या सत्राचे बाजारभाव सांगतोय, मंगळवार दिनांक 21 जानेवारीचे. मनमाडला 2200 रुपये सरासरी बाजारभाव आहे. इथे मनमाड आणि येवल्यामध्ये 10-10 हजार क्विंटलची लाल कांद्याची आवक झाली आहे. नामपूर करंजाडला 2300 रुपये, सांगलीला 1950, इथं थोडं घसरलेलं आहे. सांगलीला एरवी 3000पर्यंत असू शकतात. पुण्यात आज 2300 आहे आणि पुण्याच्या तुलनेत लासलगावला 50 रुपयांनी भाव वाढला आहे, 50 पैशांनी किलो मागे वाढलेले आहे. जसं मी म्हणालो की बरेचदा ते कमी जास्त होतं, तो सगळा भाग आहे. पुण्याला साधारण 14,416 क्विंटल आवक झालेली आहे. मोशीमध्ये मात्र पुण्याचा 1900 भाव असतात, एरवी पण ते कमी आहेत. आज 1900चा भाव आहे. कालचा फक्त एक आढावा घेतो लासलगावचा. काल लासलगावला 2500 रुपयाचा सरासरी बाजारभाव होता. जास्तीत जास्त 3000, कमीत कमी 1000 आणि 26,152 क्विंटल तिथली आवक होती. काल सिन्नरला 2350 बाजारभाव होता, कळवणला 2200चा बाजारभाव होता, चांदवडला 2250 होता, कोपरगावला 2275 होते, पिंपळगावच्या सायखेड्या बाजारात 2100 आणि सांगलीला 1900 टिकून आहे. पुण्याला 2400 होता. पुण्याचा बाजारभाव आज सकाळच्या सत्रात कमी झाला आहे. कर्जतला नगरमध्ये 1600चा भाव होता. पिंपळगाव बसवंतला पोळ कांद्याला 2350 रुपये भाव होता. तर या बाजारभावांचा हा सगळा भाव आहे. आत्ता असं दिसतंय की मागच्या आठवड्यामध्ये 2 दिवस एक एक लाख क्विंटल आले, त्याच्यानंतर 2 लाख क्विंटल, 2.5 लाख क्विंटल अशा पद्धतीने बाजारात कांदा आला आणि रविवारी तो होता 87,000 क्विंटल. आता रविवारी जेव्हा आणि शनिवारी पण हे जर कांदा कमी येत असेल तर पुढच्या याच्यामध्ये कांद्याचे बाजारभाव टिकून राहतात. हेच कारण होतं की सोमवारी आवक जी झाली आहे ती साधारण 2.75 लाख क्विंटल झाली, मात्र मधला जो गॅप आहे तो भरून काढणं आणि त्या याच्यासाठी व्यापाऱ्यांनी खरेदी वाढवली, त्याचा परिणाम असा झाला की त्या चढाओढीमध्ये भाव 25 रुपयापर्यंत गेले. लासलगावचं मी सांगतोय. आणि बाकीचं राज्याचं बघितलं तर तेही साधारण 2 रुपये म्हणजे 20 रुपयाच्या पुढेच आहे, म्हणजे 2-3 रुपयांचा त्याच्यामध्ये फरक आहे, पण ते टिकून आहे. एकंदरीत आज त्याच्यामध्ये 1.5 रुपयांचा फरक झालेला आहे, 1.5 रुपयांनी कमी झालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये जर आवक वाढली, आधी मी तुम्हाला जे सूत्र सांगितलं त्याच्यामध्ये राज्यामध्ये 3 लाख क्विंटलपेक्षा वर, नाशिकमध्ये साधारण 1.5-1.75 लाख क्विंटलच्या वर, तर बाजारभाव जे आहे ते साधारण पुन्हा 2000पर्यंत येऊ शकतात. अन्यथा आता हे बाजारभावाचा हा ट्रेंड टिकून राहील आणि हा संपूर्ण आठवडा शेतकऱ्यांसाठी त्यातले त्यात बरा राहील. परत एकदा आवाहन करतो, टप्प्याटप्प्याने कांदा विका, एकदम विक्रीला आणू नका. एकदम विक्रीला आणला आणि बाजारभाव पडला तर त्याचं नुकसान तुमचं होऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी दोन कारणांसाठी बाजारात गर्दी करतात. पहिली गर्दी असते बाजारभाव वाढले असं समजलं की ते गर्दी करतात, बाजारभाव पडतील असं समजलं की गर्दी करतात. हेच कारण असतं की मला जेव्हा मी हे सांगतो, विश्लेषण करतो, त्यावेळेस अतिशय सावधपणे सांगत असतो की जेणेकरून कुठला तरी चुकीचा संदेश आपल्याकडनं जायला नको आणि त्यातून शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला नको. येणाऱ्या काळामध्ये फेब्रुवारी निर्यात अशा वेगवेगळ्या विषयांवर मी तुम्हाला आश्वासन दिलं की त्या विषयात बोलेल. माझ्याशी तुम्ही अतिशय मोकळेपणाने संवाद साधू शकता. आपल्या या चॅनलचं एक कम्युनिटी सारखं एक फोरम आहे, तिथे तुम्ही कॉमेंट करू शकता. या व्हिडिओच्याच नाही, कुठल्याही व्हिडिओच्या खाली कॉमेंट करू शकतात. माझा किंवा आपल्यासाठी जो फोन नंबर आहे तो आपण लवकरच सुरू करू. म्हणजे तुम्हाला हे पूर्णपणे मला जेवढा वेळ आहे ते संपूर्णपणे कुठलेही सेवा शुल्क न आकारता मला असं वाटतं माझं कर्तव्य आहे एक पत्रकार म्हणून शेतकऱ्यांना माहिती देण्याचं, ते मी जास्तीत जास्त पूर्ण करायचा प्रयत्न करत जाईन. धन्यवाद.